लाईन करा, लाईन लाईन हो, लाईन करा, लाईन लाईन मध्ये या.
यांना जाऊ द्या. प्रवीण, चला माऊली, मंदिरासमोर थांबू नका, दर्शन घ्या आणि पुढे व्हा. यांना हे पांढऱ्या शर्टवाल्यांना बाजूला करावं, ते बाजूला करा, ते का थांबले तिथं? घ्या पुढे त्यांना. चला, हे मागचे सैनिक, त्या महिला अंमलदार तिकडे थांबलेल्या महिला, ऐ त्यांना काढा तिथले सगळे. चला माऊली, पुढे चला, पुढे चला. ज्यांचं मुखदर्शन झालंय ते पुढे व्हा. काही संशयास्पद वस्तू आढळल्यास पोलिसांना तात्काळ माहिती द्या. अशा वस्तूला हात लावू नका. माता भगिनी आपापले दागदागिने मुलांना सांभाळा. मंदिरासमोर थांबू नका. व्ही आय पी गेट वरून कोणीही येऊ नका. चला माऊली, ज्यांचं दर्शन झालं ते कृपा करून पुढे व्हा. मंदिरासमोर थांबू नका, रेंगाळू नका. अरे यांना का सोडले प्रवीण?
मी पुण्यातनं, पुणे महा पुणे शहरातनं शंकर बाळकृष्ण शेवाळे, पुण्या पालखी सोहळ्यामध्ये आणि कित्येक वर्षापासून इथं पालखी सोहळ्याचं आगमन होत असतं.
प्रवीण, अरे यांना का सोडले एवढे? काय म्हणले
त्या येणाऱ्या भाविक भक्तांचं <clears throat> सर्वांचं अं, पालखी विश्वस्त ब- ह्याच्यामुळे सर्वांचं सगळी सोय केली जाते.
कोणत्या?
सकाळी रात्री पा- पालखी दहा अकराच्या दहा वाजता आल्यानंतर तशी रांगेची गर्दी चालू आहे, रात्रभर गर्दी चालू आहे. भाविक भक्ती सगळे रांगेत चालू आहेत. रांग रात्र दिवस चालूच झालेली आहे.
वारकऱ्यांना त्यांना माऊली चरणी त्यांच्या वारकऱ्यांनी भर भरपूर त्यांना साथ देतात. इथं पुण्यात त्यांच्या मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांसाठी भरपूर इथले हे
हे आपली महिला आपण राजकीय
पुण्यातले सर्वजण वारकऱ्यांचे लय मोठी काळजी घेत आहे आणि कुठेही त्यांना आहे ना कमी पडून देत नाही.
सरपंच तो सरपंच आहे का? काढा करून सगळे.
असे वारकऱ्यांची भरपूर साथ असते आणि वारकरी भरपूर साथ देत असतात.
काढा सगळे.
एवढं बोलून मी दोन शब्द संपत आहे.
माता भगिनी आपले दागदागिने सांभाळा.
रामकृष्ण हरी माऊली.
आपण.
कालपासून काल माल- अ, माऊलीची पालखी विसाव्याला भवानी पेठेतील विठ्ठल मंदिरामध्ये आली. त्यावेळेला पुणेकरांनी आणि भवानी पेठवासियांनी या पालखीचं मनोभावे स्वागत केलं. त्याचप्रमाणे या विश्वस्त मंडळ अध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि सर्व सेवेकरी यांनी तन मन धन एकत्र करून ज्याप्रमाणे आपली आई आपल्या बाळाला सांभाळते, त्याचप्रमाणे माऊलीची सेवा या आपली आई म्हणून इकडे सर्व सेवेकरांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन, महानगरपालिका, प्रतिष्ठित व्यापारी या सर्वांनी मिळून या सोहळ्याला एक उत्सवाचं स्वरूप दिलेले आहे. त्याचप्रमाणे रात्री महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री अ, देवेंद्रजी फडणवीस येऊन गेले, त्यामुळे अजूनच या उत्सवाला शोभा आलेली आहे. आणि अशीच शोभा अशीच शोभा तुकोबारायांनी अभंगात सांगितलेली आहे.
वारकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की त्यांनी हा सोहळा पंढरपूर पर्यंत योग्य पद्धतीने व निसर्गाचं, पर्यावरणाचं र- रक्षण कसं होईल, समतोल कसा साधता येईल, ग्लोबल वॉर्मिंगचे प्रश्न आहे, ते कीर्तनाच्या माध्यमातून सर्व भाविकांना अ, सांगावं आणि येणारा काळ आणि येणारे पुढचे चारशे वर्ष हा सोहळा असाच अबाधित राहो याचं मार्गदर्शन या युवा पिढीने करावं अशी आशा मी माऊली चरणी बाळगतो. रामकृष्ण हरी.
अ, काल रात्री दहाच्या दहा ते अकराच्या सुमारास भवानी पेठ पालखी विठ्ठल मंदिर येथे माऊलींच्या पालखीचं भव्य स्वरूपात स्वागत करण्यात आले आहे आणि पुणेकरांनी ते खूप मोठ्या संख्येने आणि भक्ती मार्गाने खूप शांततापूर्वक कोणतेही सोहळ्याला कोणतेही गालबोट न लागता पुणेकरांनी आणि भाविकांनी सोहळा अत्यंत उत्तम प्रकारे सुरू केला आहे. माझी प्रार्थना आहे माऊलींचरणी, पांडुरंगाचरणी की पंढरपूर पर्यंत अशीच सेवा सर्वांकडून घडत राहावी. माऊलींचा आणि पंढरपूर विठ्ठला विठ्ठलाचा आशीर्वाद सर्वांवरती असाच राहो.